मम्मी थोडीशी घाबरले.
तर आम्ही लगेच त्याच्या डॉक्टरांनी इलाज चालू केला. मग 3 महिन्याचा कोर्स सांगितला.
तेच म्हणजे असं लगेच छोट्या छोट्या गोष्टी लगेच समजून.
अगोदरच आपण जर का ती छोटी असतानाच सॉल्व करायला लागलो तर प्रॉब्लेम मोठा होत नाही.
आता दुपारची वेळ झालेली आहे आणि इथे तुम्ही बघू शकता मी साय आता एका भांड्यात काढणार आहे. ॲक्च्युली या साईला 15 दिवस झालेले आहे. मला तूप काढायचं होतं म्हणून मी आज सकाळीच हा डबा फ्रीजमधून बाहेर काढला आणि आता एका पातेल्यामध्ये हे सगळं जे काही साय आहे ती काढली आणि त्यात अगदी थोडंसं पाणी घातलं आणि इथे मी रवीच्या साहाय्याने घुसळून घेते. अगदी 2 ते 3 मिनटामध्ये तुम्ही बघू शकता इथे लोणी तयार होतं आहे. आणि आता हे मी यातलं जे सगळं ताक आहे ते ताक सगळं बाजूला काढलं आणि 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं. दुपारची वेळ होती आणि इथे तुम्ही बघू शकता जोराचा पाऊस पडतोय. पाऊस काय जायचं नावच घेत नाही आहे. आता इथे मी हे लोण्याचं भांडं गॅसवरती ठेवलेलं आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियम ठेवायची आहे आणि छान असं हे आपल्याला तूप करून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये आपल्याला ढवळून घ्यायचं आहे. आता इथे आज मी सांबार आणि इडलीचा बेत केला होता, तर खूप छान सांबार झाला होता. इथे सांबार माझा रेडी होता आणि बाजूला मी इथे लोणी पण कडवत होती. अधनंमधनं मी लोण्यामधून अशा पद्धतीने चमचा हलवत होती. याने काय होतं, जी बेरी आहे ती बेरी छान अशी खाली जमा होते. आणि इथे तूप पण आपलं रेडी झालं आहे. आता मी गॅस बंद करते आणि साईडला बघा इथे आपल्या इडल्यासुद्धा तयार होत आहेत.
नमस्कार मंडळी, मी माया, Maya Gurav या ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं रात्रीच्या 8:30 वाजता स्वागत आहे. आता मी आणि केतू निघाले डॉक्टरांकडे. तर डॉक्टरांकडून आल्यानंतर मी तुमच्याशी शेअर करेन मी कशासाठी डॉक्टरांकडे चालले. तर चला, रेडी आहेस तू? आवरलाय? निघूया? चल मग. केतू चावी खिशात ठेव.
हा, ठेवते ते.
तर निघालोय आम्ही सगळेजण. Mission mission doctor, Mission mission injection.
mission injection. इकडे थांब, इकडे लाईट. हे घे.
नशीब पाऊस थांबलाय. चल बस केतू.
पहिले तू बसतेस.
सोडू बघा, सांभाळा घेतो. इकडे इकडे.
मम्मी थोडीशी घाबरले.
बोल.
मम्मी थोडीशी घाबरलेली.
<laughs> बऱ्याच दिवसाने इंजेक्शन घेते ना, त्याच्यामुळे मी खूप घाबरली होती.
मी पण खूप दिवसांनी घेत, मी खूपच वर्षांनी घेत होती.
आणि शूट करता आलं असतं तर केलं असतं, परंतु डॉक्टरला आवडेल, डॉक्टर कम्फर्टेबल आहेत की नाही माहिती नव्हतं ना, त्याच्यामुळे आम्ही काही ते शूट नाही केलं. नेक्स्ट टाइम बघू, असं काय असेल तर डॉक्टरांना पण विचारू. अजून आम्ही एवढ्या धाडसी नाही झालोय. आणि महेश येत आहेत गाडीवरून आणि त्यांना वेळ लागेल म्हणून आम्ही दोघी जणी आता घरी चालत चालत चाललोय, मस्त गप्पा मारतोय. तर आज आम्ही मी, महेश, वेदांत, केतकी चौघजण दवाखान्यात जाऊन आलो. तर तुम्हाला मी मगाशी सांगितलंच होतं की मला दवाखान्यात जायचं आहे. तर कशासाठी आम्ही दवाखान्यात गेलो हे तुम्हाला आता वेदांत सांगणार आहे. वेदांत सांग.
सो आम्ही चौघांनी ब्लड टेस्ट केलं होतं. सो त्याच्यामध्ये जे पण विटॅमिन्स आणि मिनरल्स कमी होते, मग त्यासाठी आम्ही डॉक्टरकडे गेलो होतो. सो मम्मी, पप्पा, केतकी या सगळ्यांमध्ये व्हायटमिन डी आणि व्हायटमिन B12 कमी होतं. सो आज त्या तिघांनी इंजेक्शन घेतले त्याच्यासाठी. मग आता तोच कोर्स कंप्लीट झाल्यावरती मग त्यांचा परत एकदा ब्लड टेस्ट करणं. या ब्लड टेस्टमध्ये आपल्याला समजतं की आपल्या बॉडीमध्ये काय डेफिशियन्सी आहे. जसं व्हायटमिन डी कमी झालं तर आपल्याला डिप्रेसिव्ह फिलिंग येतात, मग बोन्स वीक होऊन जातात. त्यानंतर B12 कमी झालं तर परत स्किन, हेअर, आईज या सगळ्याचे आईज ड्राय होतात, मग स्किन पण थोडी ड्राय होते. मग असेच खूप सगळे व्हायटमिन्स आणि मिनरल्स आहेत, हे सगळ्यांची कमी झाली सो बॉडी आपली नीट काम करत नाही, त्याच्या 100% पोटेन्शियलवरती काम नाही करत. सो सगळ्यांनीच असं वर्षामधून एकदा ब्लड टेस्ट करायला पाहिजे की मग त्याच्याने समजतं की बॉडीमध्ये काय कमी आहे आणि डाएटमध्ये काय चेंजेस करू शकतो. सो त्यासाठी आम्ही ब्लड टेस्ट केलं होतं.
आणि केतूची आम्ही जस्ट किती 2-3 दिवस झाले ना, 2-3 दिवस झाले आत्ताच केले. तिची पण ॲक्च्युली आम्हाला अगोदरच करायची होती. माझी आणि महेशची 3 का 4 महिने झाले तेव्हा केली होती. त्यामुळे तेव्हाच आम्हाला कळलं होतं की आमच्यामध्ये काय काय कमतरता आहे. तर त्यानुसार आम्ही आता सगळेजण टॅबलेट्स घेतोय आणि डाएटसुद्धा आम्ही थोडंफार तसं सुरू केलेलं आहे. आता बघूया कसं पुढे कसं वर्क होतंय. आणि वेदांत तुझं काय?
माझं तर B12चा कोर्स झाला आहे माझा पूर्ण. आता मी फक्त व्हायटमिन डीवरती आहे बस.
वेदांतचं झालेलं आहे. आता आमचं तिघांचंच व्हायचं आहे पूर्ण. तर आज फर्स्ट टाईम माझं आणि केतूचं B12चं इंजेक्शन झालं आहे. महेश तुमचं किती वेळ चालू आहे?
माझं दुसरं झालं.
तिसरं ना? त्यांचे 3 झालेत इंजेक्शन. अजून तुम्हाला 5-4 सांगितलं.
अजून 4 घ्या.
आम्हाला अजून सांगितलेत ना 5? हां.
तुम्हाला पण 5 सांगितलं.
तर आता कसं आम्ही नॉनव्हेज खात नाही, व्हेजिटेरियन असल्यामुळे जास्त आम्हाला सप्लिमेंट घ्यायला सांगितले डॉक्टरांनी. तर असं काही कारण आहे, त्यामुळे आज आम्ही दवाखान्यात गेलो होतो. आणि आणि काय अजून काय बोलायचं?
आणि तू सांग तुला कसं वाटलं इंजेक्शन घेतल्यानंतर?
हां. आणि मी बरेच वर्षांनी म्हणजे बरेच वर्ष झाले असेल, कधी घेतलं मला आठवत पण नाही. मी इंजेक्शन कधी घेतलेलं आठवत नाही. म्हणजे आता डिलिव्हरीच्या वेळेसच तेव्हा कधी इंजेक्शन घेतलं असेल, घेतच नाही. त्यामुळे आज फर्स्ट टाईम इंजेक्शन घेतल्यामुळे मी खूप घाबरलेली. मला आधी मी आधी केतूला म्हणत होते की तू घाबरू नको, पण तिच्यापेक्षा जास्त मीच घाबरले. केतू काय एवढी जास्त घाबरले नाही. तर आणि मग घाबरल्यामुळे मला खूप दुखत पण होतं.
तर दुखत नाही खरं तर. B12 injection कुठच्या पण इंजेक्शन तसं नाही दुखत. ते आपलं फिअरच असतं इंजेक्शनचं.
नाही, घाबरल्यामुळे माझं दुखत होतं. तर
केतकीला नाही दुखलं.
ते डॉक्टरने मस्त असं तिला बोलण्यात गुंतवलं होतं.
मम्मीला गुंतवलं होतं, पण मम्मीचं लक्ष तिकडेच होतं.
माझं लक्ष सगळं
मी तर
इंजेक्शन वरती होतं.
इंजेक्शनकडेच होतं.
स्वतःच बोलली की डॉक्टर मला कधी क्वेश्चन विचारा म्हणून, आणि मग तिने मला विचारलं पण 4-5 प्रश्न. मग मी त्याच लक्ष देत होते.
कुठे?
तिने नाही बोलायचं, त्यांनी बोलायचं, त्यांनी बोलायचं, मोठ्यामध्ये मोठे.
हां हां हां, गुरु हा, त्यांनी सॉरी सॉरी.
तर असं होतं. त्यामुळे आम्ही दवाखान्यात गेलो होतो आणि आम्ही ॲक्च्युली सगळेजण जेवूनच गेलो होतो. आज काय मी वेगळं विशेष बनवलं नव्हतं, इडली सांबारच बनवलं होतं. त्यामुळे पटकन गेलो. बरेच दिवस झालं होतं जायचं जायचं, तर आता परत आम्हाला ह्याच आठवड्यात परत इंजेक्शन घ्यायला बोलवलं आहे. आणि हो, लगेच
लगेच?
बुधवारी बोलवलं ना?
बुधवारी बोलवलं, म्हणजे आठवड्या आठवड्यातच घ्यायला सांगितलं आहे. तर आता ते सुरू केलं आहे आता आम्ही सप्लिमेंट घ्यायला, बघू आता. कारण माझे आणि केतूचे केस खूप गळत होते. आता जरा थोडंसं म्हणजे आता पनीर आणि सोया थोडंफार आम्ही मधून खातो, त्याच्यामुळे फरक पडायला लागलेला आहे. मी पण डाएट करते, त्याच्यामुळे मला आता फरक पडायला लागलेला आहे. आता केतूला पण पूर्ण वेदांसारखंच मला डाएट द्यायचं आहे. ती बोलली आहे की मी खाणार आहे म्हणून, सोया पनीर सगळं खाणार आहे. बघू आता कितपत आता ते यशस्वी होते. तुम्हाला काय बोलायचं आहे का?
त्यांना असं चेक केलं पाहिजे, ब्लडचं चेक. आता मी ऑलमोस्ट किती वर्षांनी चेक केलं.
बरोबर.
वेदांच्यामुळे आपण चेक करायला लागलो, अदरवाईज आपण कुठं चेक करत होतो, आपल्याला त्यातलं माहितीच नव्हतं.
हो. नाही. ॲक्च्युली वेदांत जिमला जायलापासून आम्ही जरा हेल्थकडे जास्त लक्षपूर्वक बघायला लागलो. कारण सगळेच आता आम्ही तिघंजणं जिमला जातो, त्यामुळे आम्हाला खूप छान वाटतं, फ्रेश वाटतं आणि आपल्यामध्ये काय कमतरता आहे ती सुद्धा आपल्याला समजून येते. त्यामुळे आम्हाला असं समजायला लागलं की आपल्यामध्ये काय कमतरता आहे किंवा त्याच्यासाठी आपल्याला काय सप्लिमेंट वगैरे घ्यायचे. तर हे सगळं आपण ब्लड टेस्ट वगैरे केल्यानंतरच कळतं. म्हणजे काही त्रास होण्यापूर्वीच आपल्याला आधीच आपण अलर्ट होतो.
मेन कसं आहे की काही मेजर होण्याच्या आधी मायनर जेव्हा स्टेज असते ना, तेव्हाच त्याला पकडायचं असतं. तर वर्षांनी एकदा ब्लड टेस्ट केलं ना, त्याने समजतं ओके हे जी कमी, मग ते लगेच डाएटमध्ये चेंज करायचं आणि मग नेक्स्ट टाइम जेव्हा आपण ब्लड टेस्ट करू मग लगेच ते कमी होतं किंवा मेंटेन होतं.
बरोबर.
सो
आता माझ्या ब्लड टेस्टमुळे मला प्रायमरी लेवलचा थायरॉईड दाखवलेला, तर आम्ही लगेच त्याच्यावर डॉक्टरांनी इलाज चालू केला. मग 3 महिन्याचा कोर्स सांगितला. आता 3 महिन्याचा कोर्स माझा नोव्हेंबर एंडला पूर्ण होईल, त्याच्यानंतर परत चेक करायचं.
बरोबर.
तेच म्हणजे असं लगेच छोट्या छोट्या गोष्टी लगेच समजून जातात, ओके इथे हे कमी, इथे हे कमी आहे.
म्हणजे एखादी गोष्ट मोठी होण्याच्या अगोदरच आपण जर का ती छोटी असतानाच सॉल्व करायला लागलो तर प्रॉब्लेम मोठा होत नाही, असं आहे.
बरोबर, तेच आहे.
तर हेच होतं कारण. तुम्हीसुद्धा वर्षातून एकदा तरी ब्लड टेस्ट करा, म्हणजे बॉडी चेकअप करा. तुम्हाला जो काही प्रॉब्लेम असेल तो तुम्हाला तुमचा सॉल्व्ह होईल. आजच्या व्हिडिओमध्ये मला तुम्हाला इतकंच सांगायचं होतं. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye.
Bye bye.